वसई तालुका कलाक्रीडा विकास मंडळ आयोजित 34व्या वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या महोत्सवाबाबतची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यंगस्टार ट्रस्ट विरार पुरस्कृत वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सहकार्याने आयोजित केलेला हा कलाक्रीडा महोत्सव दिनांक 26 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 दरम्यान नरवीर चिमाजी मैदानात संपन्न होणार आहे. 3500 स्पर्धकांच्या सहभागाने सुरू झालेल्या महोत्सवात यावर्षी कलाक्रीडा विभागात एकूण 55 हजारांपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला असून राजकीय नेते, प्रसिद्ध कलाकार, ज्येष्ठ क्रीडापटू, पाहुण्यांच्या उपस्थितीत हा महोत्सव होणार आहे. यावर्षी महोत्सवात क्रीडा विभागात तिरंदाजी स्पर्धा, स्केटिंग स्पर्धा, रुबिक क्यूब स्पर्धा इत्यादी नव्या स्पर्धांचा समावेश करण्यात आला असून कुस्ती आणि दहीहंडी या क्रीडा प्रकाराची प्रात्यक्षिके सादर करण्यात येतील, असे पत्रकार परिषदेत माजी महापौर प्रवीण शेट्टी, वसई तालुका कलाक्रीडा मंडळाचे सरचिटणीस प्रकाश वनमाली यांनी बोलताना सांगितले.
हा कलाक्रीडा महोत्सव कितव्या वर्षी आहे आणि याची तयारी कशी झाली?
हा 34वा कलाक्रीडा महोत्सव 26 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि याची तयारी आमची कार्यकर्त्यांनी गेले 3 महिने आमचे कार्यकर्ते दिवसरात्र एक मेहनत करून तयारी करत आहेत आणि ही अंतिम टप्प्यात आहे तयारी सगळी. तुम्ही पाहिलंच असेल, बाहेर आमचे ॲथलेटिकवाले बसलेले आहेत, इकडे बाजूला सगळे चेस्ट नंबर वगैरे सगळे देतात. सगळ्या खेळांची, स्पर्धांची वेळापत्रके आपण सर्व शाळांना, संस्थांना पोहोचवलेली आहेत. आपण अंतिम तयारीत आहोत. ग्राउंडवर सुद्धा तयारी संपूर्ण झालेली आहे.
यंदा नवीन खेळांचा काही समावेश करण्यात आला आहे का?
हो, केलेला आहे ना. नवीन खेळापैकी आपण आर्चरी, जे गेल्या वर्षी आपण त्याची प्रात्यक्षिके केली, तिरंदाजी स्पर्धा ही आपण ठेवलेली आहे. नंतर स्केटिंग, रोलर स्केटिंग स्पर्धा ही अमेय क्लब येथे आपण विरार येथे ठेवलेली आहे. आणि रुबिक क्यूब ही एक वैशिष्ट्यपूर्ण अशी वेगळी स्पर्धा आपण यावर्षी ठेवलेली आहे की विद्यार्थ्यांना मोबाईलमधून बाहेर येऊन विद्यार्थी रुबिक क्यूबमध्ये गुंतावे या दृष्टीने रुबिक क्यूब ही स्पर्धा यावर्षी आपण आयोजित केली आहे.
आणि काही प्रमुख पाहुणे येणार आहेत यंदा?
हो, उद्घाटनाला नेहमीप्रमाणे उद्घाटनाला डायना एडुलजी म्हणून जे आपल्या माजी महिला क्रिकेट कसोटी कप्तान आहेत त्या येणार आहेत. त्यानंतर ज्येष्ठ अभिनेते सुनील बर्वे, चंद्रकांतजी कुलकर्णी ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक ते येणार आहेत. आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळे काही ज्येष्ठ लोक, महेश मांजरेकर स्वतः येणार आहेत. इतर बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही येणार आहोत. बरेचसे सेलिब्रिटीज भेट देणार आहेत. दोन पिक्चरचे प्रमोद त्यासाठी ते प्रमोद करण्यासाठी येणार आहेत. फॅशन शो किंवा बॉडी बिल्डिंग असेल त्यावेळेला ते येऊन प्रमोट करणार.